नाशिक येथे महाकवी कालिदास मंदिर या ठिकाणी स्मृतिगंध निर्मित गौरी थिएटर प्रस्तुत प्रशांत दामले फॅन फाउंडेशन प्रकाशित संकर्षण via स्पृहा या निखळ मनोरंजनाचा हलका फुलका प्रयोग संपन्न झाला. यावेळी यातील कलाकार प्रसिद्ध अभिनेता संकर्षण कराडे, स्पृहा जोशी यांनी याचं सादरीकरण केलं. त्याचप्रमाणे त्यांची साथ देणारे गंधार जोग आणि विनय चेऊलकर यांनी साथ देत कार्यक्रमाची रंगत वाढवली. कवितांची मैफल त्याचप्रमाणे त्यामध्ये असणारे नातेसंबंध आणि विनोदी पद्धतीने त्याचं सादरीकरण करत या सर्व कलाकारांनी प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी अभिनेता संकर्षण कराडे आणि अभिनेत्री स्पृहा जोशी यांनी या कार्यक्रमाबद्दल संवाद साधला. त्याचप्रमाणे प्रेक्षकांनी देखील शेवटी प्रयोग कसा झाला याबाबत त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. बघूया खास वृत्तांत.
नमस्कार, मी सुरज चव्हाण. खरं तर कालिदास कलामंदिर या ठिकाणी आपण आलो होतो आणि ज्या नाटकाची, ज्या प्रयोगाची आपल्याला प्रतीक्षा होती तो थोड्याच कालावधीमध्ये जर बघायला गेलं तर आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि संकर्षण कराडे सर आपल्यासोबत आहे. संकर्षण via स्पृहा सर, काय नेमका?
सर, ही धमाल मैफल आहे.
हो,
3 तासांचा हा निखळ मनोरंजनाचा कार्यक्रम आहे. आमच्या कार्यक्रमाची टॅगलाईनच ही आहे की निखळ मनोरंजनाचा हलका फुलका प्रयोग, ज्याच्यामध्ये गप्पा, गाणी, काही आठवणी छान छान आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कविता आहे, ज्या स्पृहा जोशीच्या आहेत, काही थोरा मोठ्यांच्या आहेत आणि माझ्यासुद्धा आहेत.
हो, येस,
तर अशा सगळ्या कवितांनी, गाण्यांनी, काही आठवणींनी असा हा भरलेला आणि भारलेला असा हा कार्यक्रम आहे संकर्षण via स्पृहा. 3 तास निखळ मनोरंजन तुमचं होईल असं आम्ही तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकतो. आतापर्यंतच्या 65 प्रयोगांच्या अनुभवावरून सांगू शकतो.
वा वा. खरं तर सातत्याने सर आपण मालिकांमधनं, नवीन वेगवेगळ्या शोजमधनं आपण सरांना नेहमी बघत असतो. काहीतरी वेगळी कलाकृती आपल्याला या माध्यमातून सादर करायला मिळते. कसा अनुभव आहे?
खूप चांगलं आहे. एकतर काय, नाटक म्हणलं की नाटकाची वेगळी गरज असते, नाटकाची लिखाणाची पद्धत वेगळी, सादरीकरणाची वेगळी, की आपल्याला ठरलेल्या पद्धतीने ते करायला लागतं. हा प्रयोग थोडासा वेगळा आहे. हा अगदी मैफिलीसारखा प्रयोग आहे की अगदी तुमच्या घरात येऊन आपण जशा गप्पा मारू तशा पद्धतीने हलक्या फुलक्या ढंगात हा कार्यक्रम पुढे जातो. आणि याच्यामध्ये एक मुभा आम्हाला अशी आहे की आम्ही त्या त्या दिवसाप्रमाणे काही बदल सुद्धा करू शकतो. उदाहरणार्थ आज हनुमान जन्मोत्सव आहे, तर मग आजचं निमित्त साधून आपल्याला काही वेगळं बोलता येतंय का, काही वेगळं सादर करता येतंय का, अशा पद्धतीने कवितांमध्ये काही बदल करता येतोय का, अशा पद्धतीने प्रयत्न करता येऊ शकतो आणि तो आम्ही करतो. ही मुभा या कार्यक्रमात आहे, ती नाटकामध्ये नसते.
नसते. ओके.
खरं तर जर बऱ्याच कलाकृती अशा असतात की जसं विनोदी नाटक असतं ते लवकर स्वीकारलं जातं. वेगळ्या धाटणीची एखादी कलाकृती असेल तर त्याला प्रेक्षक त्या पद्धतीने दाद देत असतात. अशा पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन होणं किंवा अशा पद्धतीने प्रयोग होणं किती गरज आहे?
व्हायलाच पाहिजे, कारण 64 कला आहेत ना. आपण गणपतीचं पूजन का करतो? 64 कलांचा अधिपती आहे. यातल्या कुठल्याही कलेला किंवा कलाकृतीला वेगवेगळ्या पद्धतीने आपण प्रेक्षकांसमोर आणलं तर त्याच्यात चूक काय? आणि मनोरंजन ही गरज आहे. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा आणि मनोरंजन, मला असं वाटतं की या चार प्रमुख गरजा आहेत. आणि सध्याची लाईफस्टाईल आणि सध्याचं भोवतालचं वातावरण पाहता, आपल्या प्रत्येकाची कामाची पद्धत, जीवनशैली पाहता मनोरंजन ही काळाची गरज आहे.
हो.
त्याच्यामुळे अशा पद्धतीने वेगवेगळे कार्यक्रम यायला पाहिजेत. याच्याने काय होतं की आम्ही सुद्धा मेंदूनी ताजेतवाने राहतो की अरे अजून काय नवीन द्यायचं, अजून काय नवीन द्यायचं, आणि प्रेक्षकांमध्ये उत्सुकता राहते की आता काय नवीन पाहायला मिळेल, आता काय नवीन पाहायला मिळेल. तर हा दोन्ही बाजूंनी खेळला जाणारा खेळ आहे, तर त्याच्यामुळे आनंद असतोच या कलाकृतींचा.
नक्कीच. सर, एवढे प्रयोग झाले आतापर्यंत, साहजिक आहे प्रेक्षकांचा प्रतिसाद असल्याशिवाय दुसरा प्रयोग देखील होतो. सर, प्रेक्षकांचा प्रतिसाद जर बघायला गेलं तर प्रत्येक नाटकाला, प्रत्येक कलाकृतीला मिळत असतो. साधारण आपल्याला आता नाटक किंवा हा प्रयोग झाल्यानंतर प्रेक्षक कसे आपल्याला दाद देतात?
खूप छान. प्रेक्षक पत्रातून बोलतात, प्रेक्षक सोशल मीडियामध्ये बोलतात, प्रेक्षक मेसेज करतात, प्रेक्षक खूप वेगवेगळ्या पद्धतीने बोलतात आणि ते चांगल्या चांगल्या पद्धतीने आमच्यापर्यंत निरोप पोहोचवतात. या कार्यक्रमामधून एक असं झालं की मला खूप पत्र यायला लागली, खूप लिहितात. आणि एक अजून काय छान झालं माहिती का, की ज्यांना ज्यांना लिखाणाची म्हणून आवड आहे, जे जे म्हणून कविता करू पाहतात, कविता करायला उत्सुक आहेत, ते लोक मला आदराने की दादा तुमच्या कविता आम्हाला आवडतात, मग आमची तुम्ही वाचा ना प्लीज, आमची तुम्ही या कार्यक्रमामध्ये वाचा ना.
वा,
म्हणजे माझ्यावरती लिहिलेल्या किमान एक 50-60 कविता मी माझ्या घरी फ्रेम करून ठेवल्या आहेत.
बापरे, वा.
आणि मी अजूनही माझ्या बॅगमध्ये ती सगळी पत्र असतात. मी प्रेक्षकांनी दिलेली चिठ्ठीसुद्धा वाया जाऊ देत नाही, मी ती छान लॅमिनेट करून ठेवतो. तर प्रेक्षक खूप वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होतात आणि अशा कलाकृती पाहिल्यानंतर त्यांनाही असं वाटतं की आपण काहीतरी लिहावं. त्यांना हे वाटणं हीच त्या कलाकृतीची यशस्वी वाटचाल असं आपण म्हणू शकतो.
नक्कीच नक्कीच. खरं तर या माध्यमातून लोक देखील तेवढ्याच प्रमाणात जोडले जातात आणि ज्या काही संकल्पना त्यांच्याकडे असतात त्या कनेक्टिव्हिटी कुठेतरी निर्माण होत असते. नाशिकला आला सर, नाशिकला प्रयोग होतोय आणि आज जर बघायला गेलं तर श्री हनुमंत जन्मोत्सव साजरा होतोय, या निमित्ताने एक प्रयोग होतोय, काय सांगाल?
अरे खूपच छान वाटतं. एकतर मी आत्ता अंबेजोगाईवरून आलो 6-7 तासांचा प्रवास करून, कारण अंबेजोगाईला आमचं स्वतःचं घर आहे, तिथे आमचा मारुतीचा वाडा आहे, म्हणजे मारुतीचं मंदिर आहे आणि हनुमान जन्मोत्सव आम्ही तिथेही साजरा करतो. तो साजरा करून मी आज नाशिकला आलो आणि नाशिक पावनभूमी आहे, काय सांगायचं म्हणजे मी नाशिकवरती 4 ओळी लिहिल्या होत्या की 12 ज्योतिर्लिंगांपैकी त्र्यंबकेश्वर धावे, वनवासी प्रभू रामाला पंचवटीत पाहावे, शंकराचा वास जिथे पर्वत तो ब्रह्मगिरी, उगवते माती तर ह्याच स्वर गंगा गोदावरी. तर इतकं सुंदर हे शहर आहे, अजून काय आपण याच्याविषयी बोलणार. आणि प्रेक्षकही तेवढेच गंगेसारखे निखळ, निर्मळ आणि खळखळून वाहणार आहेत, त्याच्यामुळे प्रतिसाद मस्त असतो.
आज देखील तेच आपल्याला बघायला मिळणार आहे आणि शेवटी आपण प्रेक्षकांचे देखील बाईट्स घेणार आहोत की त्यांना हा कार्यक्रम कसा भावला, कसा वाटला. सर, खूप साऱ्या शुभेच्छा देतो. एक सर्वगुण संपन्न कलाकार म्हणून जर बघायला गेलं तर संकर्षण कराडे सर यांच्याकडे बघितलं जातं, कारण कुठल्याही कलाकृतीमध्ये त्यांना जर बघायला गेलं तर त्याच पद्धतीने प्रेक्षक वर्ग हा स्वीकारत असतो. नवे नवे एक त्यांना उत्सुकता अशी असते की बाबा आम्हाला कुठल्याही वेगळ्या अभिनयात, कुठल्या वेगळ्या रूपात आम्हाला संघर्ष बघायला मिळणार आहे. तर खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि नक्कीच इतका छान प्रयोग व्हावा की जेणेकरून अजून खास डिमांड जसा केला जातो, सांगितला जातो, त्या पद्धतीने हा देखील व्हावा. काय सांगाल सर अजून?
नक्की आमचा खरं तर हा डिमांड शो आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण मी महिनाभरापूर्वीच हा कार्यक्रम इथे येऊन गेला होता.
येस, हो,
उत्तम प्रतिसाद होता. लगेच आमचा परत प्रयोग लागला, म्हणजे प्रेक्षकांना हा कार्यक्रम आवडला. त्याच्यामुळे आम्ही परत परत येणार. वेगवेगळ्या कलाकृती घेऊन मी येत राहीन, लिहिलेली नाटकं घेऊन येत राहीन, लिहिलेली त्यात काम करत असलेली नाटकं घेऊन येत राहीन, अशा कलाकृती घेऊन येत राहीन. नाशिककरांनी फक्त पाठीशी उभं राहावं, अजून काय पाहिजे?
Yes, thank you so much. आणि मी देखील नाशिकरांना आवाहन करेल की बाबा अशा पद्धतीने आपण अशा कलाकारांना जर एक प्रोत्साहित केलं तर आपल्याला जो आनंद मिळत असतो या सगळ्या गोष्टींमधून तो नक्कीच मिळत राहणार आहे.
Thank you, thank you,
आणि आपली देखील जबाबदारी तेवढीच आहे की आपण अशा कार्यक्रमांना सहकुटुंब सहपरिवार उपस्थित लावून अशा कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. Thank you so much sir.
thank you sir, thank you, धन्यवाद.
खरं तर आपल्याला ज्या कार्यक्रमाची प्रतीक्षा आहे तो काही क्षणात सुरू होतो आणि या निमित्ताने अभिनेत्री स्पृहा जोशी मॅम आपल्यासोबत आहे. संकर्षण via स्पृहा. खरं तर खूप अशी मैफल आज सगळे रंगणार आहे आणि नाशिककर देखील त्याचा आनंद घेणार आहे. आपण संवादाकडे येण्याआधी मॅडमची नवीन सिरियल सुरू झाली आहे सुख कळले, त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप अभिनंदन.
हो. Thank you sir.
एक सूत्रसंचालनानंतर जर बघायला गेलं तर बऱ्याच कालावधीनंतर आपण प्रेक्षकांसमोर अशा भूमिकेत बघायला मिळत आहे. काय सांगाल मॅम, काय आजचा प्रोग्राम?
Sankarshan via Spruha ही एक तुम्ही म्हणाल तसं एक छानशी मैफिल आहे, ज्यामध्ये आमच्या दोघांच्याही कविता आहेत.
हो,
सोशल मीडियावरून आमच्या कवितांवर लोकांनी भरभरून प्रेम केलंय, आपल्या प्रतिक्रिया पोहोचवल्या आहेत. त्यामुळे स्मृतिगंधचे जे आमचे निर्माते होते रोहित शुक्ल आणि अमित टिल्लू यांना असं वाटलं की आम्हाला दोघांना एकत्रितपणे घेऊन एखादा लाईव्ह कार्यक्रम सादर करावा. आणि खरं तर आधी आम्हाला पण उत्सुकता होती की कशा पद्धतीने लाईव्ह कार्यक्रमात लोक ऐकतील, कारण ऑनलाईन सोशल मीडियावरून ऐकणं वेगळं आणि असं प्रत्यक्ष तिकीट काढून लोक आपल्या कार्यक्रमाला येतील का, ही जरा हुरहुर होती मनात. पण आता आमचा आजचा 65वा प्रयोग आहे जवळपास आणि महाराष्ट्रातच नाही भारतातही आम्ही हैदराबादला, इंदोरला वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम केलेत. त्याचबरोबर ऑस्ट्रेलियामध्ये आम्ही कार्यक्रम केला आहे. आता यंदा या महिन्यात आम्ही सिंगापूरला जातो आहोत. लवकरच जुलैमध्ये अमेरिका दौरा आहे या कार्यक्रमाचा. सो <clears throat> जगभरात मराठी कविता, मराठी गाणी आणि आपली ही जी सगळी श्रीमंत परंपरा आहे ती घेऊन जायचा आमचा प्रयत्न आहे. या निमित्ताने आमच्याच नाही पण आम्हाला आवडणाऱ्या काही ज्येष्ठ कवींच्या कविता सुद्धा सगळ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवाव्यात आणि तो सगळ्या रसिकांबरोबर आनंद वाटून घ्यावा अशी इच्छा आहे.
वा. खरं तर मॅम एक मालिका करणे किंवा जसं आपण सूरनामा ध्यास नावाच्या माध्यमातून खूप छान पद्धतीने सूत्रसंचालन करताना बघितलं. अशा पद्धतीने कार्यक्रम ज्यावेळेस आपण करत असतो, प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आपल्याला खूप छान पद्धतीने येतात. कसा अनुभव?
फार सुंदर अनुभव आहे. आमच्या कार्यक्रमाला कुठलीही अशी लिखित स्क्रिप्ट नाहीये, त्यामुळे खरोखरच आम्ही प्रेक्षकांशी गप्पा मारत हा कार्यक्रम रंगवतो आणि त्यामध्ये आमच्या इतकाच प्रेक्षकांचा सुद्धा सहभाग असतो. म्हणजे अनेकदा समोरून लोकच सांगतात आम्हाला ही कविता ऐकवा, आम्हाला ही कविता ऐकवा, अशा फरमाईश सुद्धा लोक कार्यक्रमामध्ये करतात. आणि खूप गंमत येते की अशा पद्धतीने इतक्या इंटरॅक्टिव्ह पद्धतीने एखादा कार्यक्रम होऊ शकतो का. यात आम्ही दोघं आहोत आणि आमचे दोन साथीदार आहेत, एक कीबोर्डवरती विनय चेऊलकर आणि तबल्यावरती आहे गंधार जोग, आणि आम्ही चौघं जण मिळून हा कार्यक्रम सादर करतो आणि आमच्या दोघांइतकीच त्या दोघांचीही त्यामध्ये साथ उत्तम आम्हाला मिळते. प्रेक्षकांच्या फार सुंदर प्रतिक्रिया ऐकायला मिळतात. बऱ्याचदा आपल्या कानावरती ह्या चर्चा असतात की आता मराठी भाषेचं काय होणार, कोणी नवीन मराठी वाचतंय का, काही लिहितंय का. तर मला असं वाटतं की आमचा कार्यक्रम हे त्याला एक छान उत्तर आहे, जिथे फक्त आम्हीच नाही तर प्रेक्षक सुद्धा तितकेच आमच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, आमच्यामध्ये सहभागी आहेत आणि ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
ही आपल्याला पोच पावती असते मॅम. खरं तर जसं एखाद्या नाटकाचा किंवा प्रयोगाचा डिमांड शो असतो, त्याच पद्धतीने आता परत दुसरा शो मे बी नाशकात होतोय. म्हणजे नाशिककरांचीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रसिक प्रेक्षकांची दाद मिळत असते. तसंच या शो बद्दल पण काही जाणवतंय?
अगदीच निश्चित जाणवतं. आम्ही कुठल्याही कार्यक्रम म्हणजे आता इंस्टाग्राम असेल किंवा फेसबुक असेल, आम्ही प्रत्येक वेळेला या कार्यक्रमाची एक पोस्ट टाकतो की इथे इथे कार्यक्रम होणार आहे आमचा. तर नाशिकला कार्यक्रम आहे असं टाकलं की कोल्हापूरकर विचारतात मग आता इथे कधी, सातारकर लिहितात की सातारला कधी, सांगलीकर लिहितात सांगलीला कधी. सो अगदी भारतभरातून जगभरातून सगळीकडनं विचारणा होतीये. आणि आमचे जे निर्माते आहेत स्मृतिगंध असतील आणि अर्थात प्रशांत दामले असतील, ते आमच्या पाठीशी ठामपणे खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे माझी खात्री आहे की अनेक प्रयोग या कार्यक्रमाचे होतील आणि देशविदेशात हा कार्यक्रम पोहोचेल.
नक्कीच. आणि आज योग असा आहे मॅडम की हनुमंत जन्मोत्सव आज आहे आणि या निमित्ताने नाशिकला हा कार्यक्रम होतोय. काय सांगाल?
आनंदाचीच आहे की गोष्ट, म्हणजे छान दिवस आहे आणि या छान दिवशी आपण कविता साजऱ्या करायला भेटतो आहोत, आणखीन काय पाहिजे.
जाता जाता आम्हाला एखादी कविता.
आता कार्यक्रमच सुरू होतोय, त्याच्यामुळे मला वाटतं की कार्यक्रमातच आपण ते राखून ठेवूया, काही सरप्राईजेस त्याच्यासाठी ठेवूया.
नक्कीच. येस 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 येस, नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आणि प्रेक्षकांना देखील आपण शेवटी विचारणार आहोत की बाबा तुम्हाला कसं वाटतं ते.
सो मी आता पटकन तयारीला पळते.
परत एकदा खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. Thank you so much.
Thank you, thank you so much.
Yes. खरं तर आज 3 तासाचा हा जो काही कार्यक्रम झाला, कसा वाटला, काय सांगाल?
बापरे, तो 3 तास आहे असं वाटलंच नाही. असं वाटलं अजून खूप चालू राहावा. खूप चांगलं, काय म्हणतात त्याला, छान, काय म्हणतात त्याला, हे होतं, जुगलबंदी होती तिकडचं दोघांची मिळून आणि खूप वेगळं काहीतरी छान भेटलं ऐकायला.
Thank you.
खूप खूप धन्यवाद.
होते. तर खरं तर संकर्षण कराडे सर आणि स्पृहा जोशी मॅम यांनी जे सादरीकरण केलं अप्रतिम असं होतं, काय सांगाल?
खूपच छान होतं आणि त्यांची जी संवाद साधण्याची शैली आहे प्रेक्षकांबरोबर, त्याच्यामुळे एकदम सरमिसळपणा येतो.
हो. हां.
शब्द कसं वापरायचा माहीत नाही मला, पण मग खूपच छान वाटतं आणि सगळ्यांना आनंद देतो हा कार्यक्रम.
हो. हां.
आणि त्यांच्या कविता, त्या त्यांच्या स्वतःच्या कविता आणि बाकी पण त्यांनी ज्या निवडलेल्या कविता आहेत ते पण त्यांचं जे सिलेक्शन आहे ते पण एकदम छान आहे.
हां. हो.
आणि खरोखर मनापासून आवडला कार्यक्रम आणि समजलंच नाही की हे 3 तास गेले कसे, असं वाटलं की अजून चालू राहावा हा कार्यक्रम.
नक्कीच. खरं तर नाटक बघताना जे येणारी अनुभूती वेगळी असते आणि अशा पद्धतीने जो काही कवितांचा गाण्यांचा कार्यक्रम होत असतो कुठेतरी मनाला भावत असतो, काय सांगाल?
हो, अगदी म्हणजे अगदी मनापर्यंतच पोहोचतो हा. आणि म्हणजे खरं म्हणजे कविता पण त्यांनी केलेल्या कविता काय किंवा त्यांनी सिलेक्शन केलेल्या कविता काय, त्या आपल्या दररोजच्या लाईफ बरोबर किंवा वगैरे इतक्या त्या होतात, ज्याच्यामुळे आपल्याला त्या फार जवळच्या वाटतात आणि हा कार्यक्रम त्याच्यामुळे आपल्याला जास्त आवडतो.
नक्कीच. खरं तर वेगवेगळ्या कविता आणि त्याही जसं त्यांनी घेतलं की प्रत्येक नात्यावरती जी कविता सादरीकरण केलं आणि त्याच्यात कुठेतरी विनोद निर्माण होत असतो, कसं वाटलं?
हो, विनोद विनोद ही पण एक वेगळीच हे आहे, कला आहे की सगळ्यांना हसवणं आणि ते पण प्रत्येक टप्प्यावर कसं कसं आपल्या हे होतात लहानपणापासून तर म्हातारपणापर्यंत ते त्यांनी जे सादर केले ते खरंच अप्रतिमच आहे.
वा.
फार आवडलं, सुंदर.
हो. तुम्ही काय सांगाल मॅम?
खूपच हसायला आलं, खूपच छान होतं. 3 तास कसे गेले कळलंच नाही. अजून म्हणजे चालला असता तरी चाललं असतं.
वा वा. नक्की. म्हणजे परत पुढच्या वेळेस असा एक डिमांड शो त्यांनी म्हणजे असावा असं तुम्हाला वाटतं?
हो, निश्चितच. <laughs> आम्ही परत येऊ सेम कार्यक्रमसाठी. त्यांनी सांगितलं जे सिलेक्शन वेगळं पण असेल ते अटेंड करण्यासाठी आम्ही निश्चितच येऊ.
हो. Okay. Thank you sir.
धन्यवाद.
Thank you, thank you. खरं तर अजून काही प्रेक्षक आपल्यासोबत जोडले गेले, आपण त्यांना विचारूया. स्पृहा वाया संकर्षण वाया स्पृहा हा कार्यक्रम झाला आता खूप मनोरंजन आणि कवितांचं सादरीकरण अप्रतिम असं झालंय, कसा वाटला कार्यक्रम तुम्हाला?
खूपच सुंदर.
खूप सुंदर होता. त्यांनी जशी उक्ती दिली होती एक निखळ मनोरंजन आणि तसं त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं. एक समोरासमोर चर्चा असणारा एक आगळावेगळा कार्यक्रम त्यांनी सादर केला. असे कार्यक्रम अनेक प्रकारे साजरे साजरे व्हावे असं मराठी मनाची अपेक्षा आहे. एक नाट्य किंवा जे रंगकर्मी आहेत त्यांच्याकडून त्यांनी ही अपेक्षा व्यक्त केली आहे आणि त्यांनी सांगितलं की पुढील याच्यात अजून नवनवीन कविता आम्ही ॲड करू त्याच्यात आणि ते नक्कीच आमची अपेक्षा प्रेक्षकांची पूर्ण करतील अशी आहे अपेक्षा आहे आणि त्यांना पण आपण शुभेच्छा देऊ.
नक्कीच. खरं तर जसं मगाशी मी उल्लेख केला की प्रत्येक नात्याला धरून आणि प्रत्येक वयाला धरून जर बघायला गेलं तर त्यांनी अशा मनोरंजनात्मक त्यांनी हे सादरीकरण केलंय.
हो, सादरीकरणाच्या सुरुवातीलाच ते बोलले होते, अगदी बालपणापासून म्हातारपणापर्यंत अगदी त्यांनी त्या पद्धतीने निखळ मनोरंजन केलं, यात काही शंका नाही. प्रत्यक्ष पाहिलं आहे आम्ही, ते अनुभवलं आहे आणि खरोखर आनंद वाटला तो, आनंद झाला.
नक्कीच. खरं तर प्रत्येक नाटकाचा प्रयोग झाल्यानंतर किंवा अशा पद्धतीचं सादरीकरण झाल्यानंतर डिमांड शो असतो.
हम्म.
आता पुढच्या वेळी परत हा शो अशा पद्धतीचं आयोजन व्हावं असं तुम्हाला वाटतं का?
हो, आयोजन व्हावं असं वाटतं, परंतु त्यांना वेळ मिळाला पाहिजे, कारण त्यांच्या ऑलरेडी तारखा बुकिंग आहेत.
नक्कीच.
मला वाटतं 2-3 महिन्यापर्यंत ते आता नाशिकमध्ये येतील अशी शक्यता दिसत नाही आहे, कारण त्यांचे प्रयोग ऑलरेडी फिक्स झालेले आहे असं एकंदरीत वाटतं त्यांच्या सांगण्यावरून किंवा बोलण्यावरून.
नक्कीच. आम्ही मगाशी त्यांच्या मुलाखती घेतल्या कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी, त्यावेळेस त्यांना सांगितलं की नाशिककरांची दाद ही नेहमी असते, परंतु आपल्या सूचना जर गेल्या तर नक्कीच त्या पद्धतीने ते आयोजन करतील.
हम्म. हो हो. ज्यावेळेस त्यांचा येईल त्यावेळेस नक्कीच आजपेक्षा जास्त पटीने लोक असतील, कारण माउथ टू माउथ पब्लिसिटी होईल. त्यानुसार त्यांचं ते जे निखळ मनोरंजन केलं त्याला नक्कीच प्रेक्षक दाद देतील. आजपेक्षा दुपटीने प्रेक्षक वर्ग राहील यात काही शंका नाही. प्रयोग फिक्स झाल्याबरोबर बुकिंग होईल यातही हेही मी सांगू शकतो.
नक्कीच सर. खरं तर पुन्हा हो हो
म्हणजे एवढा चांगला कार्यक्रम तो होता असं मला सांगायचं आहे त्याच्यातून.
हो नक्कीच. खरं तर पुन्हा 5 तारखेला त्यांच्याच एका नाटकाचं आयोजन देखील आहे, प्रयोग आहे.
हो हो.
त्या प्रयोगासाठी देखील आपण सगळ्यांनी इथे येणं खूप गरजेचं आहे, कारण निखळ आनंदाचा झरा या माध्यमातून मिळत असतो.
हो हो, आमचं आहे ऑलरेडी बुकिंग झालेलं आहे त्या प्रयोगासाठी. वास्तविक आम्ही ते पाहिलेलं आहे, पण पुन्हा आम्ही येणार आहोत त्यासाठी.
नक्की. खरं तर हीच प्रेक्षकांची दाद ह्या कलाकारांना पुन्हा पुन्हा बोलत असते आणि अशा पद्धतीने प्रयोग सादर करून कुठेतरी आपण ज्या स्ट्रेसमध्ये असतो त्याच्यातून बाजूला होऊन आपण एक आनंद घेत असतो.
हो,
आणि अशा पद्धतीने जर बघायला गेलं तर सर्व नाशिककर हे कायम सुखावत असतात. Thank you so much.
नक्कीच नक्कीच.
वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.